मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मालती आहे ती रोडवरून चाललेली असते आणि ती आता घर सोडून चालली असते, कारण की तिला राणी घरात नको असते, त्यामुळं ती चाललेली असते. तर आता रोडनी चाललेली असते. इकडं इंद्र आणि राणी सगळीकडे त्या मालतीला शोधतात शोधतात पण त्यांना कुठे सापडत नाही. तर आता राणीसमोर राणी इकडे तिकडे बघते, सगळ्यांना विचारते, पण इकडे इंद्र पण सगळ्यांना विचारतो की कुठं असेल आई, तो सगळ्यांना विचारतो पण कोणी सांगत नाही आम्ही बघितलंय म्हणून. तर आता मालती रोडनी चालली असते, तिच्या पाठीमागून एक मोठी गाडी येते आणि गाडी ती पाठीमागे बघतच नाही, गाडी आली आहे आणि ती गाडी तिच्या अंगावर येणार तेवढ्या तिथे राणी येते आणि मालतीला लोटून देते आणि म्हणते की मालती आई काय करत होतास तुम्ही? तर आता मालती लगेच राणीला ओढ लोटते आणि म्हणते की काय गं माझ्यापाशी आलीच का तू, का आले येथे, का नाटकं करते खोटी सगळी? तर आता राणी म्हणते की अहो मालती आई तुम्ही पहिले घरी चला, तुमचा राग जो असेल ना तो घरी दाखवा माझ्यावरती, पण तुम्ही घरी चला, अहो तुम्हाला माहिती नाही आहे सगळेजण किती टेन्शनमध्ये आहेत, सगळ्यांना किती काळजी लागली, इंद्र सर आबा यांना सगळ्यांना खूप काळजी लागली आहे, तुम्ही घरी चला. तर आता मालती म्हणते की मी नाही येणार घरी, जोपर्यंत तुम्ही तू माझ्या पायावरती नाक ठेवून नाक घासून माफी मागत नाही ना तोपर्यंत येत नाही मी, रोडला नाक घासायचं. तर आता मा राणी खाली बसते आणि रोडला नाक घासते आणि माफी मागते, म्हणते की आता तरी चला ना, त्यावर ती नाही म्हणते. तर आता राणी ते बसलेली असते खाली, तेवढा तिथे इंद्र पळत येतो आणि इंद्र आल्यावरती इंद्र म्हणतो आई, ती राणीकडे तो बघतच नाही आणि राणी त्याच्या आईला जाऊन मिठी मारतो आणि म्हणतो की आई तू इकडे कुठे आलीस? आणि राणी काय गं तू खाली का बसलीस, अगं उठ ना. तर आता राणी म्हणते की काय नाही हो, मालती आईच्या पायाला काहीतरी माग लागलं होतं ना, ते बघत होते की जास्त लागेल का. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो चल उठ घरी. तर आता राणी मालती जो इंद्र आहे तो मालतीला घेऊन तिथून जातो, पण राणी तेच उभं असते. ती म्हणते की मालती आईचा खरा चेहरा समोर आणला ना मग इंद्र सर मालती आईसोबत बोलायचे पण नाही, नको मी इंद्र सरांना हे सगळं सांगायला नको असं ती बोलते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.